निफाड येथील वैनतेय विद्यालयामध्ये शिकणारा प्रेम गोपाळ ढेपले आणि त्याचा लहान भाऊ प्रदीप गोपाळ ढेपले या दोघांचा घराजवळील शेततळ्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू ओढवला. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार निफाड येथील नांदुर्डी रस्त्यावर असलेल्या ढेपले यांच्या वस्तीवर बुधवारी एकोणतीसला सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास विहिरीजवळील इलेक्ट्रिक मोटार सुरू करण्याकरता गोपाळ जयराम ढेपले यांची प्रेम आणि प्रतीक ही दोन्ही मुलं विहिरीजवळ गेली होती. मात्र अर्धा पाऊण तास उलटून देखील मुलं का परत आली नाही हे बघण्यासाठी घरातील मंडळी विहिरीजवळ त्यांना शोधण्याकरता गेली. परिसरात बिबट्या फिरत असल्यामुळे त्यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला की काय अशी शंका देखील आली. त्यामुळे जवळपास शोध घेतला असता शेजारच्या शेतकऱ्याच्या शेततळ्याजवळ एका मुलाचे कपडे त्यांना आढळून आले. मुलं पाण्यात बुडाली अशी शंका येताच सर्वांनी धावपळ करून शेततळ्यात बुडालेल्या दोन्ही मुलांना बाहेर काढलं. मात्र शेततळे गच्च भरले असल्यामुळे मुलांचा जीव वाचविण्याची संधी मिळू शकली नाही. प्राथमिक अंदाजानुसार लहान भाऊ प्रतीक हा कपडे काढून आधी तळ्यात उतरला असावा, मात्र त्याला पोहता येत नसल्यामुळे तो बुडायला लागला. त्याला बुडताना बघून त्याला वाचविण्यासाठी मोठा भाऊ प्रेम यानं देखील पाण्यात उडी घेतली. मात्र दोघांनाही पोहता येत नसल्यामुळे आणि तळ्यातून बाहेर निघण्याची कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे दोघांचाही पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू ओढवला. गोपाळ ढेपळे यांची दोन्ही मुलं या अपघातात मृत्युमुखी पडली असल्यानं त्यांच्या कुटुंबावर अक्षरशः आभाळ कोसळले. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तीनच महिन्यांपूर्वी गोपाळ ढेपले यांचे वडील जयराम ढेपले यांचंही निधन झालंय. या दुर्घटनेचं वृत्त समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात या दोन्ही बालकांची उत्तरीय तपासणी करण्यात आली.